नांदेड जिल्ह्यातील लोहा कंधार मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी, जनतेच्या प्रश्नांवर ठाम भूमिका घेणारे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी अतिवृष्टीत बाधित झालेल्या भागाचा थेट आढावा घेतला. महसूल विभागाकडून आदेश देत सर्व विभाग प्रमुखांना त्यांनी उपस्थित राहण्यास भाग पाडलं. यावेळी अनेक अधिकाऱ्यांच्या चालबाज उत्तरांना आपल्या विशिष्ट शैलीत खडसावत कर्तव्य म्हणजे काय याची त्यांनी जाणीव करून दिली. या आढावा बैठकीत जनतेपुढे अधिकारी दचकले तर काहींना भांबावलेपण आलं, तर काहींना उत्तरं शोधणंही अवघड गेलं. नांदेड जिल्ह्यातील कंधार येथे झालेल्या या बैठकीला प्रवीण पाटील चिखलीकर, तहसीलदार रामेश्वर गोरे, पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव, सहाय्यक अभिनेत अभियंता सुमित पाटील, स्वप्नील पाटील लंगारे, बाळासाहेब पवार, मनोहर भोसीकर यांच्यासह अनेक मान्यवरही उपस्थित होते. विशेष म्हणजे कंधारचे पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव यांच्या कामकाजावर मात्र कोणीही प्रश्न उपस्थित केले नाही. ही बैठक संपल्यानंतर एका न्यूज चॅनलनं आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांना काही महत्त्वपूर्ण प्रश्न विचारले. त्यावर आमदार चिखलीकर यांनी ठाम आणि थेट उत्तरं दिली. जनतेच्या मनातील प्रश्नांना भिडणारा हा संवाद ठरला.
आज आपल्या तालुक्यामध्ये अतिवृष्टीचा आढावा घेताना कंधारमध्ये सातपैकी पाच मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आणि लोहा तालुक्यामध्ये सहा मंडळात अतिवृष्टी झाली. पंचनामे करण्याच्या सूचना शासनाने तात्काळ त्या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि आपण बघितलं असेल की राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी या गोष्टीला गांभीर्याने घेऊन स्वतः स्टेटमेंट केलं की लेंडीच्या भागामध्ये ढगपूर ढगफुटीसारखा प्रकार झाला आणि दोनशे सहा एम एम पाऊस एकाच दिवशी झाला. एवढा पाऊस आजवरच्या इतिहासात झाला नव्हता. त्याच्यामुळे स्वतः राज्याच्या प्रमुखाने ही भूमिका घेतल्यावर आणखी काय बारकावे राहिले एवढंच शोधण्याचं आमचं काम आहे. त्याच्यापेक्षा वेगळं काही करावं असं मला वाटत नाही. अतिशय बाब ही सरकारने गांभीर्याने घेतलेली आहे आणि त्याच्यातून मार्ग लागला.
सर, प्रताप पाटील चिखलीकर म्हणलं की सर्वसामान्य जनतेला मतदारसंघाच्या तर ते आपले वाटतातच आणि त्यांच्याकडे गेलं म्हणजे काम होतं हे भावना आहे आणि त्या पद्धतीनं होतंय पण. पण जिल्ह्याची सगळी राष्ट्रवादीची आपल्यावर जबाबदारी असताना आपण हे जे अतिवृष्टीमध्ये दौरे केले, माननीय म मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांच्याशी आपण भेट घेतली, पंचनामे ही प्रोसिजर चालूच आहे, परंतु सरसगट मदतीचे जे बाधित आहेत तर याबद्दल काय आपण बोललात का, त्यांच्याशी तशी काही चर्चा झाली?
काय म्हणून घ्या, मी त्या भागामध्ये गेलो, त्या भागाचा एक माजी खासदार आहे. मी त्या भागामधनं दोन लोकसभेच्या निवडणुका लढवल्या.
राष्ट्रवादीचा प्रमुख म्हणून जरी असलो तरी दोन्ही बाजूनं माझे त्यांचे संबंध आहेत आणि मी माननीय मुख्यमंत्री महोदयाला हीच विनंती करणार आहे की त्या सहा सात गावचे सरसकट पंचनामे झाले पाहिजे. बघण्याची अवस्थाच नाही. रावणगाव असेल की हसनाळ असेल, शंभर टक्के रस्त्यावर आहे. वाईट अवस्था याची आहे की रोडवर बसून लोक जेवत आहेत. हा, परत जर असा पाऊस आला तर दु-, दुर्दैवानं त्यांना थांबण्यासाठी सुद्धा आसरा नाही, ही परिस्थिती निर्माण झाली. त्याच्यामुळं सरकार म्हणजे सरकारच्या प्रमुखाने जी भूमिका घेतली तर मी त्या निश्चितपणाने त्याचा पाठपुरावा करेन.
लोहा कंधार मतदारसंघामध्ये आज दोन्ही ठिकाणी आपण आढावा बैठकीचं आयोजन केलं, आढावा बैठका घेतलात. साहेब, कसा प्रतिसाद होता? अधिकाऱ्यांनी अतिवृष्टीबद्दल आपल्याला काय सांगितले आणि कशी माहिती आहे ती?
आणि आपण, आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे, त्याच्यामध्ये प्रामुख्याने तीन गोष्टी महत्त्वाच्या होत्या, परंतु सगळ्या विभागाला मी बोलवलेलं होतं. एक तर काल झालेल्या अतिवृष्टीमुळे किती गावाचा संपर्क तुटला, त्याच्यातून किती रस्ते वाहून गेले, किती पुलं वाहून गेले किंवा किती पुलं पाण्याखाली आले, किती शेतकऱ्यांचं नुकसान झालं, काय जीवितहानी झाली, या संदर्भातला आढावा होता. माननीय तहसीलदार महोदयाने, दोन्ही तहसीलदार महोदयाने या संदर्भातली माहिती दिली. बांधकाम खात्याने, जिल्हा परिषदेने ज्या गोष्टी रस्त्याची तूट, रस्त्याच्या संदर्भातली माहिती दिली आणि बाकीच्या इतर डिपार्टमेंटला, मग पशुसंवर्धन विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, त्यांना पण सूचना दिल्या की अशा वेळेस काही होऊ शकते, कुठली साथ निर्माण होऊ शकते, अधिकाऱ्यांनी त्यांच्या ठिकाणी उपस्थित राहिलं पाहिजे, अशा पद्धतीच्या सूचना दिल्या. प्रतिसाद तर चांगला मिळणारच आहे. एखादा अधिकार आला नाही म्हणजे प्रतिसाद नाही असा अर्थ होत नाही. कारवाई करणारी यंत्रणा ही तर सगळी उपस्थित होती आणि योग्य पद्धतीनं कारवाई केली.
साहेब, लेंडीच्या प्र प्र- ह्याच्यामध्ये.
मुंब्रा, माजिवडा, लोकमान्य, वागळे प्रभाग समिती, वर्तकनगर प्रभाग समिती आदी ठिकाणी विसर्जन व्यवस्था करण्यात आली आहे. विसर्जनाच्या ठिकाणी दोन सत्रात मनुष्यबळाची व्यवस्था करण्यात येणार आहे. तसंच घाट विसर्जन स्थळी क्रेन आणि वाढीव बार्ज ठेवण्यात येणार आहेत. तर गणेश भक्तांनी विसर्जन स्थळी नेमण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांना सहकार्य करावं, तसंच विसर्जन स्थळी देण्यात येणाऱ्या सूचनांचं पालन करावं, असंही आयुक्तांनी नमूद केलंय. हरित विसर्जन ॲपमुळे नागरिकांना त्यांच्या नजीकच्या परिसरात विसर्जन व्यवस्था कुठे आहे याची माहिती मिळणार आहे. तर ठाणे महानगरपालिकेनं फिरत्या विसर्जन व्यवस्थेबाबत तयार केलेले मार्गही दिले जाणार आहेत. तरी नागरिकांनी हरित विसर्जन ॲपवर नोंदणी करावी आणि शासनाचे अनुपालन करण्यास सहकार्य करावं, असं आवाहन पालिका आयुक्त राव यांनी केले.
ठाण्यातील किसननगर परिसरात घडलेल्या धक्कादायक प्रकारानं नागरिकांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. शहरातील किसननगर क्रमांक तीन मधील पंचशील इमारतीचा पहिल्या मजल्यावरील गॅलरीचा एक भाग अचानक कोसळला. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या घटनेमुळे संपूर्ण इमारतीतील रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. ठाण्यातील किसननगर क्रमांक तीन मध्ये बुधवारी सकाळच्या सुमारास पंचशील इमारतीच्या पहिल्या मजल्यावरील गॅलरीचा एक भाग अचानक कोसळला. सकाळच्या सुमारास झालेल्या या घटनेनं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरले. घटनेची माहिती मिळताच ठाणे महापालिका आपत्ती व्यवस्थापन दल, स्थानिक पोलीस आणि अग्निशमन दल तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. इमारतीमध्ये राहणाऱ्या सुमारे सत्तावीस कुटुंबियांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. सुदैवाने या दुर्घटनेत कोणीही जखमी झालं नाही. अनेक रहिवाशांचे संसारोपयोगी साहित्य आणि महत्त्वाच्या वस्तू इमारतीतच राहिल्यानं त्यांना मोठा मानसिक त्रास सहन करावा लागतोय. एकूणच किसननगरमधील पंचशील इमारतीमधील गॅलरीचा भाग कोसळल्यानं कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी या घटनेनं ठाण्यातील जुनी, जीर्ण आणि धोकादायक इमारतींचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. रहिवाशांच्या सुरक्षिततेसाठी प्रशासनानं तात्काळ उपाययोजना करणं गरजेचं आहे.
या ठिकाणी आहेत आणि आता नुकताच पाऊस झालेला आहे मोठ्या प्रमाणात आणि इमारतीची पडझड देखील व्हायला सुरुवात झालेली आहे. काय सांगाल एखादं?
किशननगर विभागामध्ये आपल्याला माहिती आहे की सगळ्या तीस पस्तीस वर्ष जुन्या इमारती आहेत आणि आपली सायराची दुर्घटना, समोरच सायराज बिल्डिंग आहे. ती दुर्घटना घडल्यानंतर शिंदे साहेबांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात आंदोलन उभा करून हे क्लस्टरचं निर्माण मंजूर करून घेतलेलं आहे. आणि म्हणून पाऊस आला की आम्हा लोकप्रतिनिधींच्या छातीत नेहमी धसका भरतो की रात्री बेरात्री फोन आल्यानंतर कुठे दुर्घटना तर घडली नाही. आणि मग अशा मध्ये मध्ये दुर्घटना घडत असतात आणि सर्वसामान्य लोकांवर जी टांगती तलवार आहे ती परमनंटली कायमची दूर व्हावी ह्या दृष्टिकोनातून आमच्या शिंदे साहेबांच्या माध्यमातून पूर्णपणे प्रयत्न होते आणि त्यामध्ये चांगल्या पद्धतीने यश आलेलं आहे. आपण बघताय की आता क्लस्टरच्या इमारती तीस तीस पस्तीस पस्तीस माळ्याचं काम झालं, काही महिन्यामध्येच हे सगळे शिफ्टिंग सुरू होतील. परंतु दुर्दैवाने आज साडेदहा वाजता पंचशील इमारतीची पॅराफिट वाल कोसळली आणि सुदैवाने कुठलीही जीवितहानी झालेली नाही आहे. परंतु नक्कीच सर्वसामान्य कुटुंबातील लोकांना पुन्हा एकदा खर्चाचा बोजा त्यांच्या अंगावर पडतोय हे बघितल्यानंतर आम्हालाही वाईट वाटतं. आणि स्ट्रक्चरल ऑडिटचं काम आता सुरू झालेलं आहे आणि त्याचा रिपोर्ट उद्यापर्यंत येणं अपेक्षित आहे. आल्यानंतर रहिवाशांना कसा दिलासा द्यायचा त्या पद्धतीने सर्व लोकप्रतिनिधी, नगरसेवक मंडळी आम्ही सगळे इथे थांबलेलो आहोत.
ठाण्यातील राम गणेश गडकरी नाट्यगृहाच्या उद्घाटन प्रसंगाची कोनशिला एका कोपऱ्यात झाकून ठेवण्यात आल्यानं आता वाद निर्माण झालाय. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी हा मुद्दा वनमंत्री गणेश नाईक यांच्या जनता दरबारात उपस्थित केला. गडकरी रंगायतन आणि दादोजी कोंडदेव मैदान या दोन्ही ठिकाणच्या वास्तूंचं बांधकाम तत्कालीन नगराध्यक्ष सतीश प्रधान यांच्या काळात झालं. त्याचं उद्घाटन पंधरा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते झालं होतं. त्यावेळी समारंभाचे प्रमुख दत्ता ताम्हाणे होते. त्यामुळे या वास्तूवर बाळासाहेब ठाकरे यांच्या उद्घाटनाचा उल्लेख स्पष्टपणे दर्शवणाऱ्या पाट्या लावल्या जाणं आवश्यक होतं, असं परांजपे यांनी ठामपणे सांगितलं. त्यांनी पुढे आरोप केला की ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी इतिहास पुसण्याचं काम केलं असून उद्घाटनाची कोनशिला झाकून ठेवण्यात आली आहे. हा अन्याय दूर करावा अशी त्यांनी मागणी केली आहे. वनमंत्री गणेश नाईक यांनी या तक्रारीची दखल घेत ठाणे महापालिका आयुक्तांना याबाबत स्पष्ट सूचना देण्यात येतील असं आश्वासन दिले. आनंद परांजपे यांनी घेतलेली ही भूमिका रास्त असून योग्य ती कारवाई होईलच असंही त्यांनी सांगितलं.
ओके,
आनंद आनंद परांजपे यांनी आत्ताच एक आपल्याकडे तक्रार केली ती म्हणजे कोनशिले संदर्भातली.
नाही नाही चुकीचं आहे ते. आनंद परांजपेची जे सांगणं आहे ते रास्त आहे की खरं म्हणजे गडकरी रंगायतन आणि दादोजी कोंडदेव मैदान हे सतीश प्रधानांच्या नगराध्यक्ष होण्याच्या कारकिर्दीमध्ये निर्माण झालेल्या ह्या दोन वास्तू आहेत आणि शान ठाण्याचे भूषण आहे. आणि त्या सूचना कैलासवासी बाळासाहेब ठाकरेंनी केलेल्या. आता जर का त्या ठिकाणी त्यांची उद्घाटन त्यांनी केलं होतं तर त्या नावाच्या पाट्या ह्या एकूण दर्शनी भागामध्ये लावल्या पाहिजेत, ही आनंद परांजपेची भूमिका आहे. तर त्या बाबतीमध्ये माननीय आयुक्त महोदयांना तशा प्रकारच्या भूमिका आम्ही सांगू आणि ती झालेली चूक दुरुस्त करू.
दादा, बिवलकर कुटुंबियांनी.
कोविड काळामध्ये कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी करावं या मागणीकरिता माजी महापौर अशोक वैती, माजी नगरसेवक मनोज शिंदे, राजेंद्र साप्ते यांनी ठाणे महानगरपालिका आयुक्तांची भेट घेतली. यावेळी त्यांनी या मागण्यांसंदर्भात निवेदन दिलं. यावेळी आयुक्तांनी या मागण्यांसंदर्भात निवेदनाची दखल घेतली. यावेळी आयुक्तांनी कर्मचाऱ्यांच्या कामाची पात्रता शहानिशा करून याबाबत निर्णय घेतला जाईल असं आश्वासन दिलं आहे. या आश्वासनानंतर माजी महापौर अशोक वैती आणि माजी नगरसेवक मनोज शिंदे यांनी संबंधित कर्मचाऱ्यांशीही संवाद साधला. तसंच याबाबत आयुक्तांनी दिलेल्या निर्णयाबाबत कर्मचाऱ्यांना देखील माहिती देण्यात आली.
कंत्राटी त्यांच्या संदर्भात आज आयुक्तांची भेट घेतलेली आहे. सकारात्मक चर्चा देखील झालेली आहे. काय सांगाल?
ह्या संदर्भातली कोविडमधली जे ज्यांनी काम केलेलं आहे त्या सर्व जे कर्मचारी आहेत त्यांनी आयु शिंदे साहेबांची यांची भेट चौदा ऑगस्ट रोजी झेंडावंदनच्या वेळी तळाव आपल्या तळावपाळी शिवसेना शाखा ह्या ठिकाणी घेतलेली. त्यावेळी कमसे कम साडेतीनशे ते चारशे मुलं त्या ठिकाणी आली होती आणि त्यांनी शिंदे साहेबांना ह्या गोष्टी सर्व ज्या ज्या आता आपल्याला कर्मचारी असतील ते तुम्हाला बोलतील तुम त्या तुमच्याशी, पण ज्या ज्या सूचना केल्या होत्या त्या त्याप्रमाणे शिंदे साहेबांनी सकाळी दुसऱ्या दिवशी आयुक्तांशी चर्चा केली की ह्या संदर्भातली जी कोविड काळामधली मुलं आहेत त्यांना कायमस्वरूपी आपल्या सेवेत कसं करता येईल नियमाप्रमाणे ते करण्यात यावं. त्याच्यामध्ये अजूनही काही तीन मुद्दे आहेत, एक वयाची अटीचा असेल किंवा मग त्यांचा अनुभव असेल, तो अनुभव आहे, ह्या सर्व गोष्टी त्याच्यामध्ये अंतर्भाव करावे अशा प्रकारची शिंदे साहेबांनी सूचना दिली. आणि मला वाटतं गणपतीच्या आसपास त्या संदर्भातली एक बैठक शिंदे साहेब स्वतः आपले मुख्यमंत्री शिंदे साहेब हे घेतीलच. त्याचप्रमाणे जे कर्मचारी आहेत त्यांच्यातले एक दोन चार ते पाच मुलं पाच कर्मचाऱ्यांशी बोलण्यासंदर्भात आयुक्तांनी देखील सकारात्मक भूमिका दिलेली आहे. पुढच्या आठवड्यात त्यांची देखील एक बैठक होईल आणि त्यांचे प्रश्न आहेत ते सोडवण्याच्या दृष्टीने नक्की प्रयत्न केले जातील. शिंदे साहेबांनी आपण पाहिलं असेल आम्ही कमी फरक फिरत होतो कोविड काळामध्ये, पण शिंदे साहेब यांना सर्वांना माहिती आहे की शिंदे साहेब मॅक्झिमम कोविड काळामध्ये सर्व हॉस्पिटल असतील सर्व विभागामध्ये फिरत होते आणि आपले ही मुलं देखील तशाच प्रकारे सर्व काम करत होती. त्यांना कुठेतरी आता एक आशेचा किरण आहे की ही जी भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे यामध्ये त्यांना जास्तीत जास्त आपल्या ह्या मुलांना कसं सेवेत का कायम करता येईल ह्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहे. आपल्याला ठाऊक असेल की ही मेगा भरती काढण्यासंदर्भात देखील माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आयुक्तांना आदेश दिले होते आणि तशा प्रकारची ही भरती आज निघालेली आहे. याच्यामध्ये ठाणेकरांनी मॅक्झिमम सहभागी व्हावं, असं नको वाटायला की आपले ठाणेकर बाजूला राहिले आणि इतर कोण त्या ठिकाणी भरतीमध्ये आले. ही तर मुलं आहेतच, पण इतरही काही काही जॉब आहेत त्याच्यामध्ये देखील त्यांनी भरतीमध्ये सहभागी व्हावं. तसं आपण मग मागच्या वेळी म्हटलं होतं की आम्ही पाच जण होतो, अजूनही काही आमचे सहकारी होते. गणेश उत्सवापूर्वी जे दोन हजार एकोणीसच्या नंतर जे सेवानिवृत्त झाले कर्मचारी त्यांना सातवा वेतन आयोगाचे दोन हप्ते मिळावे तशा प्रकारची देखील आम्ही मागणी केली होती आणि ते देखील हप्ते आज किंवा उद्यामध्ये सुरू होत आहेत. आणि एक चांगला गणेश उत्सवापूर्वी पूर्वी त्यांचं जे काही रक्कम आहे ती देखील मिळणार आहे आणि गणेश उत्सवासाठी खर्चाची ता तात्पुरती तरतूद जी आहे ती देखील आपण करतोय. मासिक वेतन गणेश उत्सवापूर्वी दे देण्यात यावं अशा प्रकारची सूचना आहे. जे प्रत्येक महिन्याचं वेतन आहे ते गणेश उत्सवापूर्वी दे देण्यात यावं अशा प्रकारची देखील आपण त्या ठिकाणी सूचना केलेली आहे.
जे वर्ग चार आणि वर्ग तीन मधील जे पदनियुक्तीचे कार्यवाही बाकी आहे ते तात तातडीने सुरू करावे अशा प्रकारचे मनोज शिंदे साहेब असतील, विरजे वहिनी असतील, सापटे असतील, आमच्या संगारे मॅडम यांनी आता आम्ही आयुक्तांशी चर्चा केली, पत्र देखील दिलेलं आहे की त्यांचं देखील ह्याच्यामध्ये समावेश करून घ्यावं. आणि जे सफाई कामगार आहेत ज्यांची शिक्षण आहारता आहे त्याप्रमाणे त्यांना सेवेत समावेश करून घ्यावं. सेवेत सफाई कामगार म्हणून घेता येतं, पण त्यांची शैक्षणिक अर्हता असेल, तसं एखादा ग्रॅज्युएशन असेल तर त्याला लिपिक किंवा अजून काय ह्या संदर्भात देखील पदोन्युक्ती संदर्भात देखील कार्यवाही करा अशा प्रकारे देखील आयुक्तांना आम्ही सु आजच्या चर्चेमध्ये सूचना केलेली आहे. आणि गणेश उत्सवापूर्वी जे आम्ही मागच्या वेळी शिंदे साहेबांनी आदेश दिले होते की गणेश उत्सवापूर्वी जे कर्मचाऱ्यांचं वेतन आहे त्याच्यानंतर त्यांचं सहावा सातवा वेतन आयोगाचा फरक आहे दोन हप्ते, ते देखील देण्यासंदर्भात आदेश दिले होते आणि तशा प्रकारची कार्यवाही एक दोन दिवसात उद्या आज आणि उद्यामध्ये बऱ्याच लोकांचा ह्याचा फायदा होऊ शक जे काही आदेश दिले आहेत त्याचं पूर्तता होणार आहे.